आज तुम्हाला सर्वांना आम्ही जे काही निमंत्रित केलेलं आहे त्याच काही खास कारण तुम्हाला काही सांगण्याची आवश्यकता हो नाही महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या कालच उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली आणि दोन तारखेला जे मतदान होणार आहे त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एकूण किती उमेदवार रिंगणात राहिले हे आता स्पष्ट झालेले आहे आणि म्हणून ही निवडणूक जशी राज्यामध्ये होती आहे तशीच आपल्या चिपळूण मध्ये देखील होती प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं खास विशेष असं का ना ही कारण नाही इथं नेहमी जी रुटीन पद्धत आहे की आपल्यामार्फत शहरामध्ये आमची भूमिका आमचे विचार हे जावेत एवढाच त्याचा अर्थ आहे आणि या छोट्याशा गोष्टी करता तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपण प्रश्न विचारला सुरुवात करावी अशी विनंती करतो नाही दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या घडीला तुमची ना आघाडी आहे आघाडी नाही आहे तुम्ही वैयक्तिक आजच्या घडीला तुम्ही दिसत अशा परिस्थितीत तुम्ही दोघे जर एकत्र येऊन प्रेस कॉन्फरन्स देतात तर त्यामागची भूमिका सांग असं आहे की आघाडी नाही आहे हे तुमच्याकडे तुमच्याकडे जी माहिती आलेली आहे ती चुकीची आहे आमची आहे आमची पत्रक ज्या वेळेला उद्यापासून बाहेर पडतील तेव्हा तुम्हाला स्पष्ट होईल की आम्ही आघाडीतर्फेच निवडणूक लढवतोय त्यामुळं आघाडी नाही हे म्हणणं उचित नाही दोन गट आहेत का शिवसेनेत दोन गट आहेत ठाकरे गटात दोन गट आहेत का अजिबात नाही नाही मुळ तुमच्या नगराध्यक्ष बद्दल उमेदवार बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना एकच आहे त्याच्यामध्ये घट नाही तुमच्या पक्षाचा एक अधिकृत उमेदवार निवडणूक लढवतोय बरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार निवडणूक लढवतोय तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देताय महापक्ष पक्षाला दिलेलं आव्हान नव्हे का तुम्ही त्याची काय भाषा वापरावी त्याचा काय अर्थ लावावा हे तुम्हाला बंधन नाही परंतु ही वस्तुस्थिती का काय आहे ही समजून सांगणं आमचं काम आहे मुळामध्ये आमच्या पक्षाचा उमेदवार आज रिंगणामध्ये राहिला आहे हे मला आज सकाळी कळलं मला हे माहित नाही की आमच्या पक्षाचा माणूस याच्यामध्ये रिंगणामध्ये आहे हे मला माहितच नाही आता ठीक आहे मतदान होईपर्यंत राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडत असतात राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडवण्याला संधी असते राजकारणामध्ये अनेक वेळेला समजुतीनं वागण्याची संधी चालून आलेली असते त्यामुळं जरी काही एखादा कोणाचा उमेदवाराचा फॉर्म राहिला असेल याचा अर्थ काही आघाडीमध्ये वितुष्ट आलं असं मी म्हणतो साहेब शिवसेना पक्ष हा आदेशाचा पक्ष आहे अनेक वर्षापासून बाळासाहेबांचा आदेश जो मातोश्रीवरून येतो तो, तो पाळला जातो किंवा त्यांच्या पाठोपाठ जे पदाधिकारी असतील त्यांचा आदेश मानला जातो मग अशा वेळेला असं कसं म्हणता येईल की शिवसेनेचे शिवसेनेच्या एका उमेदवाराने फॉर्म भरला तो तुम्हाला माहित नाही आणि महाविकास आघाडीचा तुमच्या संगणमताने रमेश भाईंनी फॉर्म भरला तेवढाच तुम्हाला माहित नाही याला जोडून एकच प्रश्न ज्या उमेदवाराने अर्ज दाखल केलाय त्याला तुमच्याच पक्षाचा एबी फॉर्म आहे आणखी किन कोणाला काय विचारायचं अधिकृत एबी फॉर्मवर नागरिक निष्क्षा बदलला त्यांच्या कोण उमेदवार आहे सहभागी होणार काय कोण आता काय दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पक्षाकडून साईड कॉर्नर केलं जाते का आणखीन तुम्ही आघाडी आघाडी असताना दुसरा उमेदवार कसा दोन उमेदवार कशा आघाडी आणखी या रणांगणात अठ्ठावीस जागांसाठी चोवीस उमेदवार ठाकरे शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे वेगळे बरोबर आहे अशा परिस्थितीत आता तुम्ही प्रचार करताना तुम्ही आता तुम्ही म्हणताय आम्ही आमचे आघाडी आहे म्हणून नगराध्यक्षापासून सगळे नगरसेवक तुमचे उमेदवार आहेत तुम्ही प्रचार कसा करणार असा आहे की तुमचे प्रश्न काय आहेत प्रश्न काय हो विचारले जाणार आहेत तुमचा विचारण्याचा रोग काय आहे मी देखील बरेच वर्षे राजकारणामध्ये आहे त्यामुळे ते मला माहितीच आहे आणि ते माहिती असून सुद्धा मी तुमच्या समोर आलो आहे थोडस याच्याकरता याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मला तुम्हाला सांगावी लागेल मुळामध्ये या चिपळूण नगरपालिकेमध्ये मी अजिबात लक्ष घातलेलं नव्हतं चिपळूण नगरपालिकेच्या या सगळ्या आघाडीमध्ये युतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये किंवा स्वतंत्र निवडणूक लढवणार नाही लढवणार याबाबत मला काहीही माहीत नव्हतं काही मला माहित नव्हतं आणि मी माहिती करून घेण्याचं काही कारणही नव्हतं याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग ते चिपळूण हा जो लोकसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघाचे माजी खासदार त्यांच्याकडे हे पक्षातलं काम दिलेलं आहे त्यामुळं या भागामध्ये तसा मी लक्ष घालण्याचं काही कारण नाही तुम्हाला सांगतो परंतु झालं काय मध्यंतरी मध्यंतरी माझ्याकडे अचानकपणे जिल्हा प्रमुख दत्ता कदम आले संपर्क प्रमुख रवींद्र डोळस आले आणि ते मला म्हणाले की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि हे सगळं जुळून यावं म्हणून विशेष करून राजू भागवत त्याच्यामध्ये प्रयत्न करत होते ते माझ्याकडे आले मला म्हटले तुम्ही लक्ष घातलं पाहिजे कशात लक्ष घालू कुठल्या विषयात लक्ष घालू काय विषय तुमचे आहेत हे जर मला माहितच नाही तर मी कशात लक्ष घालू तुम्ही मध्यंतरी उमेदवार ठरवायला बैठका घेतलात मी चिपळूणमध्ये आहे तुम्ही काही माझ्या कानावर घातलत नाही तुम्ही रमेश रावांच्याकडे दोन दोन चार चार वेळा जाऊन भेटलात तिथे तुमची चर्चा आहे आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय आम्ही बाहेरून माहिती आम्हाला मिळतच असते आम्ही घेतोय त्याही चर्चेमध्ये मी कुठे नाही मी लक्ष कशामध्ये घालू काय तुमची अपेक्षा आहे असं मी त्यांना विचारलं ते पुन्हा दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आले हे सगळे लोक मी त्यांना म्हटलं तुम्ही ह्या प्रकरणामध्ये मला ओढू नका ते वस्तीला राहिले मी त्याशी कुठेतरी गेलो होतो पुन्हा तिसऱ्या दिवशी माझ्याकडे ते पुन्हा आले आणि मला म्हणाले की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय पर्याय नाही मी म्हटलं हा तिढा सुटणार कसा पहिला तुम्ही नगराध्यक्ष पदाचा विषय सोडवल्याशिवाय हा विषय सुटेल कसा तुम्ही पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाची भूमिका जाहीर करा मग पुढे जाता येईल ते बडायला नाही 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 ते नगराध्यक्ष पदाच राहू दे आपण जागा वाटपाचं बोलूया मग रमेश रावांजवळवर तुम्ही चार चार वेळा जाऊन त्या त्यावेळेला जागांची विभागणी केलीत का मागणी केलीत का मांडणी केलीत का नाही म्हणजे ती पण आम्ही केलेली नाही मग कशाकरता बसता तुम्ही कशाकरता बसलात ते एकत्र आहे हे आमच्याच लोकांनी मला सांगितलं आता माझ्यासारख्या माणसाची ही एक गोष्ट लक्षात आली की एकत्र लढायला सगळ्यांची संमती दिसते तयारी दिसतीये अडचण कुठं आली तर जागेच्या बाबतीत अडचण आली मला माहित होत की रमेश रावांनी स्वतः अगोदर जाहीर केलं होतं की नगराध्यक्ष पदाची निवडणूक मी लढवणार हे मी वाचलं होत माझ आणि रमेश रावांची या सगळ्या बाबतीत कुठेही चर्चा झालेली नाही कुठेही त्यांनी मला या बाबतीत भेटलेले नाहीत आणि मी देखील तो प्रयत्न केलेला नाही एकाच महिन्यात आम्ही चार चार वेळा भेटलो आम्ही भेटलो ते माझ्या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाला भेटलो आम्ही भेटलो ते दिवाळीच्या फराळाला भेटलो आम्ही भेटलो ते त्यांच्या वाढदिवसाला भेटलो आता दोघही राजकारणामध्ये बरेच वर्ष आहेत त्यांनी तो विषय काढला नाही आणि मीही काढला नाही असं नाहीये की मी विषय काढला म्हणून त्यांनी त्यांच्या पद्धतीने चाललंय माझं माझ्या पद्धतीने चाललंय आणि मग ज्या वेळेला ही मंडळी आली आणि मला म्हणाली हे म्हणजे लक्ष घाला दरम्यानच्या काळात बाई सुद्धा रमेशराव सुद्धा एक दोन वेळा येऊन गेले आणि त्यांनीही सांगितलं की भास्करराव तुम्ही थोडंसं अधिकारवाणीने ह्याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय हे आपल्याला पुढे जाता येणार नाही निवडणुका तर जाहीर झाल्या अगोदर येऊ हे चालू त्या निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या आता निवडणुका जाहीर झाल्या म्हटल्यानंतर त्याला अंतिम स्वरूप दिलं पाहिजे आणि म्हणून तेही म्हणाले लक्ष त्यालाही मी म्हटलं की भाई मी नाही लक्ष घालत ते म्हटले तुम्हाला लक्ष घालावं लागेल शेवटी तुम्ही इथे आहात आता माझे लोक म्हणतात आपल्याला एकत्र जायचंय ते स्वतः म्हणतात तुम्ही थोडस लक्ष घाला म्हटल्यानंतर लक्ष घालणं हे काम माझं झालं आलं मी त्यांच्यासमोर एक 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 उमेदवारीची चर्चा करायला लागलो चर्चा करायला लागलो आणि त्यांनी ब सांगितलं ठीक आहे इथं तुमचा राहील इथं माझा राहील इथं तुमचा राहील इथं माझा राहील माझा प्रयत्न होता काँग्रेसला सुद्धा बरोबर घ्यायचा ते हुशेन दलवाई साहेब वगैरे आले होते माझ्याकडे त्यांच्या जिल्हा अध्यक्ष आले होत्या त्यांचा हे तालुका अध्यक्ष आले होते में ना ना गया। आशा जवर जवर मी म्हटलं भांडणं करून काय घेतन काही निष्पन्न होणार नाही समजून घ्या तर अशा पद्धतीने चर्चा झाली जवळजवळ अकरा बारा ठिकाणी मी सांगितलं त्यांना की इथं तुम्ही उमेदवार उभे करू नका त्यांनी एकही उमेदवार उभा केला नाही एकही उमेदवार उभा केला नाही पंधरा तारखेला मी माझी मुलगीसह काही नाममात्र लोकांचे फॉर्म भरले आणि मी सोलापूरला गेलो सोलापूरला गेल्यानंतर जे लोक मला इथे येऊन सांगत होते की तुम्ही हे घडवा हे सगळं जमवून आणा आपल्याला एकत्र जायचंय त्यांना अशी काय कल्पना आली त्यांना काय असं कुणी सांगितलं त्यांना काय कुठून काय त्यांना बरं काय सांगितलं गेलं की त्यांनी ही चर्चाच बंद करून टाकली मी इथं नव्हतो मी इथं नव्हतो मी ज्यावेळेला सतरा तारखेला रात्री आलो तेव्हा मला घडले ही चर्चाच थांबलेली आहे त्यांच्याबरोबर मीही चर्चा थांबवली पण जरी त्यांच्या थांबवली असली तरी काही जागांवर त्यांनी फॉर्म भरले नाही आपल्या उमेदवारांना त्यांनी मी सांगितलं ते मान्य केलं त्याने काही के गोष्टी मला सांगितल्या त्या मी मान्य केल्या म्हटल्यानंतर माझी कुठं ना कुठंतरी कमिटमेंट आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये एकदा मी कमिटमेंट केली की त्याचे परिणाम काय होतील याचा मी विचार कधी केलेला नाही याचे अनुभव तुम्हाला प्रश्न अनेक विचार मला वाटत आणखीन जरा जोरात प्रश्न विचारला पण काही जमलेली दिसत नाही गणित तुम्हाला त्यामुळं मी एकदा का कोणाला शब्द दिला की माझं नुकसान आहे की फायदा आहे याचा मी विचार करत नाही मी ठामपणे सांगतो मी रमेशराव कदमांबरोबर जी चर्चा केली ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन मला सांगितली मी नेता असलो तरी सुद्धा पदाधिकाऱ्यांनी सांगितली म्हणून मी चर्चा केली मी आज काही जागा सोडवून घेतलेल्या आहेत त्या पक्षाच्या हिताच्याच आहेत अजूनही आम्ही जर शाणपणा दाखवला आणि आम्ही दोघे एकत्र गेलो तर पक्षाचा खूप फायदा होईल हा माझा ठाम विश्वास आहे आहे तुम्ही सांगू का तुम्हाला तीन चार मी उत्तर दिली नाही विषय सोडून तुम्ही प्रश्न विचारता आरोप काय केला सांगा बघू जरा त्यांच्यावर जबाबदारी दिलेली होती आहे ना दिलेली होती का त्यांच्यावर जबाबदारी त्यांच्यावरच आहे त्यांनी रमेश सर्वांशी चर्चा केली तेव्हा मी नव्हतो आरोप काय याच्यामध्ये आरोप केला।, केला ना त्यांच्यावर काय आरोप केला त्याच्या संदर्भात उल्लेख केला ना आपण तुमचं लक्ष इथं आहे का आहे ना तुमचं इथं लक्ष असेल तर मला हा तुम्ही प्रश्न शकत नाही मी काय आरोप केला त्यांच्यावर तुमच्यापैकी कुणी तरी सांगा आपण त्याचा उल्लेख केला आताही करतोय की हे त्यांच्याच कार्यक्षेत्रामधला भाग आहे पक्षाच्या शिस्तीप्रमाणे माझ्या नाही म्हणून मी लक्ष देत नव्हतो पदाधिकारी मला सांगितलं आणि रमेश रावांनी पण मला विनंती केली म्हणून मी लक्ष दिलं हा माझी भाषा आहे याच्यामध्ये आरोप काय विनायक रावतांच्यावर केला सब एकंदरीत प्रश्न पुढचा एकंदरी एक, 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 मला म्हणायचंय आता सगळे चर्चा वगैरे केली तुम्ही सगळे सांगितात कार्यकर्त्या नगराध्यक्ष पदाचा रमेश रावांना तुम्ही कमिटमेंट दिली होती का किंवा काय किंवा काय त्याबाबत चर्चा झाली होती का असं आहे सुनील की लियाकत शहानी सांगितलं मी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी लाडणार आघाडीचं मी बोलतोय हा युतीचं बोलत नाही रमेश रावांनी सांगितलं की मी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी लाडणार आता काँग्रेस बरोबर नाही राहिलं कोण शिवसेना आणि राष्ट्रवादी रम्या चंद्र पवार साहेब शिवसेनेच्या कुठल्या उमेदवारने जाहीर केलं होतं की मी निवडणूक लढणार तेवढं मला दाखवा ते जर स्वतःहून जाहीर करतात तरी पण तुम्ही त्यांच्याजवळ बैठका याचा अर्थ तुमची याच्यामध्ये मुकसंमती आहे नाही कसं म्हणता येईल तुम्ही नाही कसं म्हणू शकता आज तुम्ही काय म्हणता याच्यापेक्षा तुम्ही बाबा तुम्ही स्वतःच म्हणताय की मी निवडणूक लढवणार आहे नगराध्यक्ष पदाची आम्ही तुमच्यावर बसायचं कसं असा त्यांच्यापैकी जर प्रश्न केला असेल तर तेच सांगतील मला माहित नाही असा काही केलेला त्याही परिस्थितीमध्ये लोक जर मला येऊन सांगतात की तुम्ही याच्यामध्ये मध्यस्थी करा तर मला केली पाहिजे तुम्ही दोन शहरातले नेते आता एकत्र आले आहात तर निवडणुकीला सामोरं जाताना नेमकं कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जात असं आहे की त्या मुद्द्यांवर स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रमेशराव कदमच अधिक सविस्तरपणे बोलू शकते मी सुद्धा बोले आहे बोलेट माझ्यासभा विधानसभेचं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा एक चांगली मोर्चे बांधणी दिसली समोरच्या उमेदवाराला हरवण्यासाठी चांगली ताकद दिसली पण ह्या ह्या इलेक्शन जाहीर झाल्यापासून महाविकास आघाडीबद्दल एकतर निर्णय नाही झाला किंवा बैठका झाल्या असेल माहित नाही पण मग ते कार्यकर्त्यांना तुम्हाला संधी मिळेल नाही मिळेल याबद्दल थोडं उशिरा डिक्लेअर झालं हे सगळं मिस थोडस मिसमॅनेजमेंट झालं असं वाटत नाही शंभर टक्के मिसमॅनेजमेंट झालेलं आहे वाटत नाही काय त्यातून हा गोंधळ निर्माण झालेला आहे त्याला जबाबदार कोण आहे हा हा मुद्दा आहेच थोडासा नायशातला भाग नाही परंतु खरोखरच मिसमॅनेजमेंट झाले कम्युनिकेशन गॅप राहिलेली आहे दुसरी गोष्ट ज्या वेळेला इथे आघाड्या येतात म्हणजे मी अनेकांच्या वरिष्ठ लेवलला बसलेलो आहे मला संधी ती मिळालेली आहे त्यावेळेला एक टप्प्याटप्प्याने पुढे जावं लागतं पहिल्यांदा तुमच्या समोर काही विषय समोर असावे लागतात ते विषय तुम्ही समोर ठेवले पाहिजेत त्या विषयावर चर्चा होऊन यात त्या ज्या विषयावर एकमत होईल ते बाजूला केले पाहिजेत ज्या विषयावर एकमत होणार नाही ते विषय पेंडिंग ठेवले पाहिजेत पुढच्या बैठकीत तुम्ही केलं पाहिजे मी माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी सातत्यानं हेच विचारत होतो तुमची कुठपर्यंत चर्चा आली आणि कुठे चर्चा थांबले ते सांगा म्हणजे तिथून पुढे मी चर्चा करेन तिथून पुढे मी चर्चा करेन त्याच्या पुढे चर्चा मी करणार कशी मग आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार महाविकास आघाडीचा कोण म्हणून राहू कदम पण शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या चिपळूणमध्ये तिसरी शिवसेना आता निर्माण होते की कसं काय मला माहिती नेते मला माहित नाही पण दिला गेलाय फॉर्म दिला गेला कसा काय असं आहे की एबी फॉर्म काय माझ्याकडे आलेले नव्हते इथले एबी फॉर्म माझ्याकडे आलेले नाही पक्षाच्या शिस्तीप्रमाणे ते जिल्हा प्रमुख आले जसे पलीकडचे म्हणजे खेड आणि बहागर हे विक्रांच्याकडे आले जिल्हा प्रमुख म्हणून तसे इकडे आले त्यामुळे ते एबी फॉर्म काही माझ्याकडे दिलेले नाही त्यामुळे मी कोणाला एबी फॉर्म म्हणजे असा डबल दिलेला नाही पण साहेब आता प्रचाराला बाहेर पडताना तुमचे चोवीस म्हणजे आता उद्धव ठाकरेचे चोवीस त्यांचे काय चौदा पंधरा आहे ह्याचं गणित कसं मांडावं प्रचार करताना काय अवघड काय गणित मांडायला सोडवतो ना, एक एक ना, ना, एक, एक ना तुमच्या प्रश्नाचं उत्तर अवघड काय आहे मला काही अवघड नाहीये मला एकाच ठिकाणी फक्त अवघड आहे मी दिलेल्या उमेदवारांमध्ये समजलं शेवटी एवढ्या शहरामध्ये सगळी नगराध्यक्षांनी फिरलं पाहिजे नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी फिरलं पाहिजे आमच्यासारखा कशाला फिरेल आमच्यासारखा थोडस कामाची वाटणी करून घेईल त्यामुळं मी सांगून ज्या ठिकाणी त्यांनी उमेदवार सोडवलेले आहेत तिथं त्यांचा उमेदवार असो किंवा माझा असो त्याच्या प्रचारा करता मला जावं लागेल मी जाणारच आहे तिथं नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी रमेश रावांचाच प्रचार करायला नाही त्यांचाच तेंता करणार आहे आणि जिथे कुठे डिस्प्यूट झालाय म्हणजे मी सोडून तिथे मी जाणार नाही फार तर तुमच्या प्रश्न मिसमॅनेजमेंटचा पुढे उमेदवार निवडून येताना अडचण होईल असं वाटत नाही असं आहे की हे तुम्ही जे प्रश्न विचारताय मी मोकळेपणे बोलतो मी खूप चाणाक्षपणे उत्तर देतोय चालाकपणे देतो हे मलाही कळते मला कळत नाही तुम्ही मला गर्व नाही मला अजिबात पण मला कोणी शब्दात तुम्ही पकडू शकणार नाही मी तुम्हाला आता नाही शब्दात ऐका ना शब्दात पकडण्या आता बोलू ऐका ना मुद्दा असा आहे की आमच्या लोकांनी ज्या वेळेला मला एखादा विषय सांगतात की तुम्ही हा हाताळा त्यावेळेला त्यांनी पूर्णपणे माझ्यावर जबाबदारी टाकायला पाहिजे होती ना काय टाकायला पाहिजे होती की तुम्ही हे असं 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 आम्हाला करून देत असाल तर आम्ही याच्यामध्ये पडू न पेक्षा आमचा आम्ही निर्णय घेऊ तुमचा निर्णय तुम्हाला घ्यायला मोकळी होती ना तुमच्या निर्णयावरून मी राहिलो असतो तुम्ही मला सांगितलं की त्यांच्याबरोबर बसा आणि काही निर्णय करून घेतला आणि नंतर तुम्ही अर्धा विषय अर्धवट सोडता भास्कर वगैरे होतं ते ब्रीत नाही अरे दोट सोडणं मग आता त्याच्यावर तुमची भूमिका काय राहणार आता सांगितली ठीक आहे त्यांच्याबद्दल काही माझी भूमिका नाही त्याला शुभेच्छा पण त्याच्यामध्ये एक महत्वाचं असं की उमेदवारी नगराध्यक्ष पदाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरताना राजू देवडेकर यांनी तुमच्या पक्षाची त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत त्यांच्या आदेश आले त्यानुसार आम्ही सगळे अर्ज भरतो भरतोय वाईट काय आहे मी कुठं काय म्हटलं तुम्ही नाही काय म्हटलं पण तेच ना पक्षाकडून हो म्हणजे त्यांना काय सांगितलं गेलं असेल तेच सांगितलं राजेंद्र की मी तिकडे गेलो पंधरा तारखेला आणि आता हे आता मला कळलं की त्यांनी सांगितलं बरं झालं तुझ्याकडून कळलं ना ऐका ना खरंच मुलाखत बघितले मी माझ्या व्यापात आहे मी आता वीरला होतो हे आत्ता मला कळलं

आपण वॉर्ड क्रमांक एक मध्ये अजय भालेकर आणि वैशाली विलास कदम यांच्याकरता सीट मागितली चार चार हा सॉरी प्रभाग क्रमांक चार वरती मी वाचल प्रभाग क्रमांक चार मध्ये मागितली तिथे त्यांचा स्ट्रॉंग उमेदवार होता मी त्यांना म्हटलं असं करून चालणार नाही त्यांनी तिथे त्यांचा उमेदवार उभा केला नाही प्रभाग क्रमांक पाच मध्ये आम्ही शैलेश टाटेकरता हट्ट धरला त्यांचा दुसरा एक स्ट्रॉंग उमेदवार होता महिला पण होती तिथे तुम्ही महिला घ्या पुरुष आम्हाला द्या त्यांनी मान्य केलं जो वार्ड क्रमांक सात मध्ये आहे तिथं संतोष पवार म्हणून आमचे उपतालुका प्रमुख आहेत त्यांच्या मिसेस उभ्या राहिल्यात तिथं त्यांचा एक राजू कांबळीचा मुलगा उभा राहिलाय आणि यांच्याकडून पण कोणतरी उभा राहिलाय ठीक आहे ते दोघे आपसात लढावा असं संतोषने सांगितलं त्यांच्या समोर सा त्यांनी फॉर्म नाही भरला वार्ड क्रमांक नऊ प्रभाग क्रमांक नऊ साक्षी शिंदे त्यांची काही मंडळी त्यांच्याकडे उमेदवारी मागायला गेली होती त्या माझ्याच संस्थेमध्ये कामाला शिक्षक का आहेत मी तिथे सांगितलं की भाई तिथे एकच निशाणी चालली पाहिजे दोन निशाणी तिथे चालणार नाही कारण सुनील कुलकर्णी आमचा फार कित्येक वर्ष काम करतोय त्याला संधी मिळाली पाहिजे आणि म्हणून एका निशाणीचे लोक असतील तर तो प्रचार करायला बरं पडेल त्यांनी ऐकलं त्यांनी ती माघार घेतली त्यांनी दोन्ही उमेदवार दिले त्याच्यानंतर प्रश्न फक्त निर्माण होणार आहे तो सोडवावाच लागेल ती म्हणजे सानिका टाकळे दहा मध्ये आपण तिथं अर्ज भरला अगोदर काही मला हे विषय माहीत नव्हता त्यांच्याही उमेदवाराने अर्ज भरला त्या सर्वांनी मिळून तो प्रामाणिकपणे मागे घेण्याचा प्रयत्न केला केला मॅशातला ना भाग नाही पण सगळ्याच गोष्टीत काही यश येतं असं नाही कधी कधी मनाच्या विरोधात काही घटना गड़ घडतात त्यातून मार्ग आम्ही काढू बारा मध्ये मोहन मिरगलन करता आम्ही मागितलं त्यांनी तिथं भरला नाही फॉर्म मध्ये गणेश फके आणि श्वेता शेखर महाडी यांनी हे मी याच्या तुमच्या मशाल चिन्हाचे उमेदवार सांगतोय लक्षात घ्या तुम्ही सुद्धा हे लिहा ह्याची नोंद घ्या गणेश फक्ती आणि श्वेता शेखर महाडी तिथं तुम्ही तुमचा उमेदवार देऊ नका त्यांनी दिला नाही त्याच्यानंतर चौदा कांचन सुमित शिंदे हे सुमित शिंदेची पत्नी आणि <laughs> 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 मिथिलेश उर्फ विकी नरळकर तिथं त्यांचा गेले कित्येक वर्षांचा सहकारी माणूस होता म्हटलं भाई नाही आम्ही काय केलंय चूक काय केली जे जे वार्ड घेतले तिथं तिथं आपण मशाल मा, निशाणी ठेवली प्रचार करता एकूण उमेदवार हो हे एकूण उमेदवार हो आहेत दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा पहिल्या राऊंड मधले हे बारा आहेत दुसरा राऊंड जर निम्म्यावर थांबला नसता तर शिवसेनेचा प्रचंड दा फायदा झाला असता आणि तो करून मी दिला असता पण तो थांबला आता एवढ्या जागा सोडल्यानंतर मी कोणाचा प्रचार करावा नगराध्यक्षाला मला तुम्ही मार्गदर्शन करा ज्येष्ठ नेते हो आहे ना शंभर टक्के आहे अरे मी सांगितलं ना एबी फॉर्म माझ्याकडे नाहीच बघळेला शोध घेऊ मला माहित नव्हतं बरं जर मी उत्तर दिलं अतिप्रचं व्यापासून आता जाहीर प्रचाराला कधीपासून बसून उतरतो आता असं आहे की उद्या मी तेवीस तारीख आहे उद्या मी महाड पोलादपूर वगैरे त्या भागात आहे पंचवीस तारखेला माझी सिंधुदुर्गात तारीख आहे तिथून मी विमानानं जाऊन खासदार राजेंद्र विचारे त्यांची मुलगी आणि आमच्या आमदार सुनील शिंदे यांच्या मुलाचं लग्न आहे ते पंचवीस तारखेला रात्री करणार आणि सव्वीस तारखेपासून मी मैदानात आहे आपली काय भूमिका आहे सव्वीस कसं आलं की भास्कररावांकडे भास्कररावने लोकसभा विधानसभेपासून सगळ्यांनी आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलो सुरुवातीला मी जाहीर केलं होतं की ज्या इलेक्शन जाहीर झाल्यानंतर पण नाही आणि सभासद नाही हे जाहीर केलं मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार हे त्या दिवशी मी जाहीर केलं त्याचबरोबर काँग्रेसच्या लिहाकशांनी सुद्धा मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार असं त्यांनी जाहीर केलं आणि जरी मी जाहीर केलं तरी ही आघाडी व्हावी या भूमिकेही मी चार स्पष्टपणे सांगितलं ही आघाडी करताना काय आम्ही त्या याच्यामध्ये एक पार्लमेंटरी बोर्ड आमचा नेमला आमच्या पक्षाचा मी उमेदवार असल्यामुळे मी त्या बोर्डामध्ये राहू नये ही माझी स्वतःची मातसता होती काय आणि म्हणून त्या पार्लमेंटरी बोर्डानं त्या आघाडीच्या दृष्टीने प्रयत्न केले काँग्रेस सांगितलं की आम्हाला नगराध्यक्ष पद देत असाल तरच आम्ही आघाडीमध्ये विचार करू विचारतो काय पण त्यावेळेला त्यां त्यांनी सांगितलं आम्हाला हे काय जमणार नाही बाकीच्या उमेदवारीवर आपण काही सदोड करतो त्यानंतर आम्ही शिवसेनेबरोबर आम्ही चर्चा घेतली चर्चेमध्ये कुठला आमची निर्णय होणार ते म्हणेल की आपण उमेदवारांचं वाटप करू फक्त तिढा जर झाला तो नगराध्यक्षावर उमेदवारांच्या वाटपामध्ये कमी जास्त सीट इकडे तिकडे होऊ शकतात पण त्यावेळेला नगराध्यक्षांचा विषय आला नाही आमच्या पार्लमेंटरी बोर्डाने जवळजवळ दोन बैठका झाल्या बैठकांचा रिपोर्ट मला मिळाला त्याच्यामध्ये काहीच त्याचा अवटणी केला फॉर्म भरायची तारीख जवळ याला एकदा उमेदवार आम्हालाही शोधले पाहिजे मग मी शेवटी खासदारांची स्वतः म्हणून भेट घेतली खासदारांनी मला काय बोलवलेलं नाही मी जाऊन त्या ओएसएसला भेट घेतली मी सांगितलं बा मला भेटायला घ्यायचंय मी भेटायला गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं की बाबा असं असं आहे त्यांनी सांगितलं बाबा नगराध्यक्षाचं काय काय आमचा एवढ्या वर्षामध्ये कधी शिवसेनेचं नगराध्यक्ष झाला नाही म्हटलं आपण दोघे स्वतःच लढत होतो त्यामुळे ज्या पक्षाची मेजॉरिटी होती त्या पक्षाचा नगराध्यक्ष होत होता आता या ठिकाणी लोकांनी मला सांगितलंय त्यामुळे मी नगराध्यक्ष लढवत आहे ते म्हणलं आमचे लोक म्हणतात की आमचा नगराध्यक्ष झाला पाहिजे म्हटलं तुम्ही पोलीस रिपोर्ट घ्या लोकांचा जन माणूस घ्या आणि त्याच्यामधून जर समजा तुमच्या नगराध्यक्षाला जर पाठिंबा भेटत असेल काय तर देशेप तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हा माझं काय म्हणणं नाही म्हणलं परंतु ते म्हटले की आम्ही सगळं मुंबईत या बाबतीत वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेतो ते तिथंही आउटपुट काय दिला नाही आणि मग ज्यांना मी त्यांना विचारला नाही ना, पण नंतर मी त्यांना फोनवर सांगितलं कारण तिथे पासा कार्यकर्ते होते ते म्हटलं मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्हाला भास्करराव कुठे दिसत नाही आहे कारण ते ह्या ठिकाणची आमदारकी लढवली हे आहेत ते त्या ठिकाणी पाच कोणत्या राहिलेले आहेत परंतु ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला कुठे दिसत नाही तर ते शहरामध्ये राहतात तर ते म्हटले की त्यांच्याकडे ती जबाबदारी नाही ती माझ्याकडे जबाबदारी आहे ठीक आहे तुमच्याकडे जबाबदारी असेल पण निवडणूक जर सरळ पार पाडायची असेल तर त्यांना बरोबर घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं दिवसाईल पण त्या बाबतीमध्ये दोन दिवस झाले त्यांनी काही हात काय नाही आम्ही शेवटी भास्कररावांकडे आलो भास्करराव तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घाला हे काय बरोबर चिंता दिसत नाही नाहीतर आम्ही मग आमचे उमेदवार कुठं भरायचे तेही होऊ शकणार नाही त्यामुळं आम्ही ह्यांच्याबरोबर बसलो त्यांनी त्यांच्याकडे त्यांचे लोक आले होते आधी त्यांचं हे झाल्यानंतर त्यांनी हे उमेदवार बघायची त्यांनी सांगितले पण त्यांनी त्या ठिकाणी आमच्या तडझड झाली आणि तडजोड झाल्यानंतर त्या ठिकाणी पण नंतर, नंतर आम्हाला समजलं की त्या ठिकाणी त्यांच्या काँग्रेसवाल्यांबरोबर बैठक काँग्रेसवाल्यांनी अगोदर जाहीर केला होता की आमचा नगराध्यक्ष आम्ही सोडणार नाही मग जर ते सोडणार नाही ती तर परिस्थिती नक्की होती मग त्या नगराध्यक्ष पदाचा जी वाच सोडणार नाहीत त्यांच्याबरोबर तुम्ही चर्चा कशी करता याचा अर्थ असा की तुमच्या पक्षामध्ये कुणाला नेतृत्वाचं क्रेडिट द्यायचं नाही हा त्यातला अर्थ निघतो आणि म्हणून मी म्हटलं की बा यांच्याबरोबर लागण्यापेक्षा भास्करवाने आम्ही ज्या पद्धतीनं भास्करवाने आम्ही ठरव त्या पद्धतीने आम्ही जाऊ भास्करवाने त्या बाकीच्या लोकांना पण आत याला दिली होती नंतरही आम्ही एक दोन सीटवर तरजोड केली आमच्या ह्या सीटचं वाटप झाल्यानंतर आम्ही आणखी एक दोन सीटवर केली त्यांनी त्यांच्या की अशी अशी असे आमचे पहिल्यापासून ते कार्यकर्ते वगैरे वगैरे आम्ही ते केली परंतु त्यांच्यापैकी समोरच्याकडनं माझ्याकडं एकही कोण आलेला नाही आणि आम्ही नंतर मग त्यांच्यावर चर्चेचं एकदा दोनदा त्यांनी फोन केला आमच्या लोकांनी त्यांनी प्रतिसाद तेवढा दिला नाही आणि म्हणून आम्ही ठरवलं की आम्ही सगळे जेव्हा भास्करांना विचारलो आता आम्ही आमचे सगळे फॉर्म भरतो नाहीतर आम्हाला त्या ठिकाणी जागा वेकंड राहते आणि त्या हातातच जातील मग आम्ही सगळ्यांचे फॉर्म ते भरायचे मग एकीकडे एक एक तुम्ही भास्कर शेठ आता एकत्र आलेल्या आहेत इतक्या वर्षानंतर आघाडी आहे ना हा भाग वेगळा पण मग विरोधकांच्या बाजूने सगळी तरुण फळी दिसते आणि लोकांना आता नवा चेहरा हवा असं म्हणतात कितपत चॅलेंजिंग वाटतं आता ही सगळं निवडणूक काय एक लक्षात ठेवा ह्या शहरामध्ये मी गेले चाळीस पन्नास वर्ष काय आज जी परिस्थिती तुम्हाला समजते तशी परिस्थिती प्रत्यक्षात नाही भास्कर आणि आम्ही दोघे एकत्र आल्यानंतर लोकांचा पवित्रा बदलला लोकांना एक प्रकारचा आशा निर्माण झाली एक प्रकारचा विश्वास निर्माण झाला हे दोन नेते एकत्र आल्यामुळे काहीतरी त्या शहराचा विकास होईल त्या ठिकाणी आणि आता हे विरोधकही मान्य करतात विरोधकांपैकी काही लोक माझ्याकडे येतात की भाई आपण एकत्र प्रचार करू तुमच्या नेत्यानं विचारा ते चालणार नाही काय आम्ही परस्पर घ्यायचे आमचे लोक नाराज होतील की जे आम्ही एकत्र आले काय त्यापेक्षा तुमचा संसार चाललाय तो चालूच आहे आम्ही आमच्या पद्धतीने जे करायचं ते करत की आम्ही राऊतां विनायक राऊतांबरोबर चर्चा करताना भास्करराव वगैरे दिसत नाही असं थोडंसं तुम्हाला वाटलं त्यानंतर त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे चिपण्याची जबाबदारी नाही तुम्ही मला त्यांनी की आम्ही फोन करू त्या बाबतीतला आम्ही त्यांना सांगतो त्यामध्ये बाहेर की नाही मला काय माहिती युतीमधला राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्याला देखील त्यांनी नगराध्यक्षाचा उमेदवार नाही आणि युतीतून बाहेर आहेत तर अशी देखील चर्चा आहे की विद्यमान जे आमदार आहे शेखर निगम